मित्रांनो, जय शिवराय. आणि आपल्या समोर आहे lakhan, डबल हिंद केसरी lakhan. आणि आज विठ्ठल केसरी कातरखटावला जे मैदान, आदतचं मैदान, एक बैल एक आदत हे मैदान पार पडतंय. या मैदानात lakhan आणि कंदूरचा राजा ही सध्याची टॉपला पळणारी जोड ही गटपास होऊन सध्या lakhan आराम करतोय. तर आपल्यासोबत अवी शेठ, काय सांगाल? काल ओपनचं जे मैदान होतं, ओपनच्या मैदानात जी चूक झाली ती पुन्हा होणार
नाही होणार आता परत, कारण की काय गाडी चांगली पळत होती. काय होत असतं त्याचा 19-20 बैल येतं, कधी आपला बैलाचं कधी होईल, कधी त्या बैलाचं.
आज काय कशी पळाली गाडी गटाला?
आज गाडी चांगली पळाली गटाला.
कितव्या तासावर होती, कितव्या गटात होती?
दुसऱ्या गटात 2 नंबर तासाला.
2 नंबर तासाला. बरं, कसं लागलं नियोजन आजचं?
नियोजन म्हणजे मी काल मैदानात जेव्हा गाडी सेमीला टाकाटाकीत मार खाल्ला ना गाडीने, मी लगेच बैल भरून निघून गेलो.
हां. हम्म.
मी गेलो करंजी बोललो. तिथून मग रात्री मग मला भाऊचा फोन आला, म्हणे असं असं नियोजन होते म्हणे, करायचं का?
हम्म.
मी म्हणलं थांबा 10 मिनटात सांगतो तुम्हाला. मग भाऊ म्हणले लवकर सांग, त्या बैला हा किंवा नाही म्हणायचं बैलाचं.
हम्म. हम्म.
तर मग म्हणे चालते. मग मी लगेच 5 मिनिटात फोन केला, म्हणलं पळू, म्हणलं काय तेव्हा आपण पण तर फेरं पळालो.
हम्म. हम्म.
मग नियोजन रात्री मग ठरलं, मग सकाळी 5
म्हणजे हे कुठं डोक्यातच नव्हतं तुमच्या या कंदूरच्या राजाचा आणि लखनचा पायऱ्याचा विषय अचानक झाला.
नाही, काही डोक्यातच नव्हतं काय, अचानक झालं रात्री 10 वाजता पायरा झाला.
आणि आज कुठेतरी गाडी टॉपला पळाली गटाला, त्याच्यामुळं आणि दोन्ही नंदी टॉपचे.
हा चांगली पळाली गाडी. हो, ते बिन टॉपलाच पळते आत्ता.
बर, कालचं काय झालं नेमकं? काल ओपनचं जे मैदान होतं, या मैदानात दोन्ही नामचीन बैल आहे, harnya पण कमी नाही, lakhan पण कमी नाही, पण काय झालं असं?
गाडी चांगली पळत होती, गाडीचा काही विषय नव्हता.
हम्म.
पण आता बैलांचा समजा ड्रायव्हरला गाडी जुळली नाही म्हणा, किंवा समजा 19-20 झालंय, कारण की आपला ड्रायव्हर जर असता तर 19-20 का होईना आपला ड्रायव्हर गाडी काढून घेतोय.
हम्म. बर.
कारण की ड्रायव्हरमुळे बी असं नाही म्हणता येणार, पण कसं आहे आता बैल शेवटी पळत होता ना आपला बैल एवढा पळून समजा गाडी जर सेमीला टाकाटाकीत मार खाल्ली, आणि हा पहिल्यांदा म्हणजे असे टाक्याटाकीत एवढ्या टाकाटाकीत मार खाल्ला बैलाने.
हम्म. किती दिवस झाले तुम्हाला इकडे आले तुम्ही?
मला 2-3 दिवस झाले.
बर, कुठं थांबलेले मग?
करंजी पुलवर विकास काकाच्या गोट्यावर.
बर, नेहमी तिथंच थांबता?
हा नियमित.
ठेपा झालेला आहे फिक्स, बाकी दुसरीकडे?
हो, तिथं काही टेन्शन नाही ना काकाच्या गोट्यावर, म्हणजे बैलांचं टेन्शन नाही, वैरण पाण्याचं नाही, किंवा माणसाचं काही नाही, कोणाचा काही त्रास नाही, काही नाही.
हम्म.
आपलं निवांत मोकळ्या पटांगणात राहायचं, आपलं आपलं नियोजन करायचं, त्यांना काही हे नाही.
हम्म. बर, भाऊ आले का?
भाऊ नाही.
भाऊ येणार मैदानात? नाही.
नाही ना, आता बघू आता 11ला येणार आहे तर.
बर. 11च्या माळशिरसच्या मैदानाला.
हो, माळशिरस.
बर, नक्कीच. किशोर भाऊशी बोलूया.
हा विचार.
किशोर भाऊ, काय सांगाल, गाडी कशी पळाली ते सांगा एकदा. कंदूरचा राजा होता आणि उर्मिलाताई गायकवाड यांची टॉपची खरेदी म्हणावं लागेल सध्या.
उर्मिलाताईचा आदत किंग राजा आणि lakhan, चांगली गाडी पळाली.
बरं, काल काय झालं होतं किशोर भाऊ अचानक? कारण की आपण नेहमी बघतो lakhanच्या गाडीवरती तुम्हीच आहे आणि तीच गाडी एकदा कन्नडला संजना केसरीमध्ये चांगली पळाली आणि त्या ठिकाणी नम्रात राहिली होती आणि पुन्हा एकदा काल अपेक्षा होत्या का ही जोड पुन्हा काहीतरी गुलाल घेईल, त्या ठिकाणी नंबर करेल, अशा अपेक्षा होत्या सर्वांना.
चालेल, हे बघा आता. हो. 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 हे बघा, बैल तर दोन्ही बी harnya आणि lakhan तर टॉपलाच पळते ते, तर पळाच काही विषय नाही.
हम्म, हम्म.
पण कुठंतरी थोडीफार मिस्टेक झाली नंतर नाही गाडी नंबर, कारण दुसऱ्या गाड्या बी पळणार राहते फास्ट. थोडी चूक झाली म्हणजे आपल्या गाडीनं मार खाल्लाच ना.
हम्म. हम्म.
करू परत होईन मैदान होईन का, आज थोडे मैदान थोडे संपले.
हम्म.
हां.
बर, आज तुम्हीच असणार गाडीवर, गटाला तर तुम्हीच होते, सेमीला
हो. नाही, सेमी फायनल आपणच हाकलणार आज.
तुम्हीच हाकलणार.
हो.
बर, माळशिरसचं आगामी नियोजन कसं असेल?
नियोजन पायरा तर अजून काही डन नाही झालेला. एक जणाचा डन झाला तर त्याने परत पायरा फुटला गेला आपला, तर अजून पायरा नाही झालेला.
हम्म. हम्म.
बघू आता आज नाहीत मग उद्याच्याला पायरा होईन आपला.
बर, किशोर भाऊ काय सांगाल बरं, lakhanची कधी गती कमी होती, कधी वाढून पळतो, म्हणजे नेमकं फरक कसा असा?
नाही, हे बघा, lakhan तर मध्ये बिमार होता, त्यामुळं बैल कमजोर झाला होता.
हम्म.
आता त्याच्यानंतर बैल आज काल बी चांगला पळाला, आज बी चांगला पळाला. बैल पळणारच आहे. एखाद्या वेळेस होतं पण तब्येत बरोबर जर नसली तर बैल कमजोर होतो.
बर, अजून एका गाडीवरती तुम्ही दिसले जॉकी म्हणून, ती गाडी कोणाची होती?
बर्गे काका हे कोरेगावचे, त्यांचा 40-40 लक्ष आणि तो वासरू होता कोणाला त्याने सांगतेच आपल्याला.
बर, हां, कसं काय पळाली ती गाडी?
चांगली गाडी पळाली ती, गट निघाला त्यांचा.
बर, तुमच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधून किती गाड्या आलेल्या आज?
बघू आता काय. छत्रपती संभाजीनगरची एकच आपली एकच गाडी आहे, lakhanचीच.
बर, बाकी माळशिरसच्या मैदानात मराठवाड्यातून किती गाड्या येण्याचा अंदाज आहे? कारण पेडगावचं मैदान आपण बघितलं, त्या ठिकाणी एक रेकॉर्ड ब्रेक गाड्या नोंदल्या गेल्या आणि त्याच्यात मोठ्या प्रमाणात जर गर्दी असेल तर ती मराठवाड्यांची गाड्यांची गर्दी होती
हो, हो, आपली गाड्या गाड्याची मराठवाड्याची. मराठवाड्या म्हणले तरी बी 30 ते 40 गाड्या तिथं आपल्या राहत्या माळशिरसला 61 पाट्यावर 11 तारखेला.
माळशिरसला. बर, नक्कीच किशोर भाऊ, सेमी आणि फायनलपर्यंत lakhan आणि कंदूरचा राजा या गाडीने चांगला पळ घ्यावं, गुलालात राहावं, नम्रात राहावं, एक नंबर करावं, याच शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.